सुनगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेमध्ये दिनांक 19 फेब्रुवारी रोजी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे आणि उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी भाषणं दिली. तसेच काही विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराज, शिवरायांचे मावळे आणि मा जिजाऊ यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शाळेचे शिक्षक प्रदीप वाकेकर, खिरोडकर सर, साबे मॅडम यांनी केलं. प्रदीप वाकेकर आणि खिरोडकर सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेल्या कार्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच साबे मॅडम यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना रयतेचा राजा का म्हटलं जातं या संबंधित विस्तृत माहिती दिली. तसेच यावेळी गावातील नागरिक अरुण कपले यांनी शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून हार अर्पण केलं आणि त्यानंतर शिवजयंती निमित्तानं विद्यार्थ्यांनी भाषण, शेरोशायरी, पाळणा, पोवाडे, सामूहिक नृत्य, गीतगायन, चित्रकला स्पर्धा, मातीचे किल्ले बनवणं अशा विविध स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन शिवजयंतीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खिरोडकर सर यांनी केलं. यावेळी कार्यक्रमाला जिल्हा परिषद मराठी शाळेचे Beg sir, Ambadkar sir, Bombatkar madam, Gavai madam, Umale madam, कर्मचारी मनोहर वानखेडे, राजू अंदुरकर यासह शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते.